संसदेत आज अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. लोकसभेत आज भारतीय बंदर विधेयक दोन हजार पंचवीस तसंच खाण आणि खनिज विकास तसाच विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस मांडलं जाणार आहे. देशातल्या बंदरांना अधिक सामर्थ्यशाली करणं तसंच एकीकृत बंदर विकासासंदर्भात उपाययोजना यासंदर्भातले कायदे अधिक मजबूत करणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. या विधेयकाच्या माध्यमातून सागरी व्यापाराला चालना देणं आणि त्यासाठी किनारी प्रदेशांचा योग्य उपयोग करणं यासाठी उपाययोजना सुचवल्या आहेत. तर खाण आणि खनिज विकास विधेयकाच्या माध्यमातून या क्षेत्राचं नियमन करणं सुलभ होणार असून पूर्वीच्या कायद्यात सुधारणा केल्या जाणार आहेत. लोकसभेत काल मंजूर झालेल्या राष्ट्रीय क्रीडा नियमन विधेयक आणि राष्ट्रीय अँटी डोपिंग सुधारणा विधेयकावर आज राज्यसभेत चर्चा होणार आहे. बिहारमधल्या मतदार याद्या.